नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता नंदिनी आणि काव्याची मंगळागौर अतिशय चांगल्या रीतीने पार पडलेली असते. सगळं काही आनंदित सुरू असताना आता मालिकेत वकील साहेबांची एंट्री होताना पाहायला मिळते. म्हणजेच कोर्टने या दोन्ही जोडप्यांना वेगळं राहायला सांगितलेलं होतं, पण मात्र दोघेही एकत्र राहत आहेत. तर वकील साहेब आता पार्थला सांगू लागतात की जर तुमच्या बायको सोबत आनंदाने तुम्ही राहत आहे तर तुम्हाला घटस्फोटाची काय गरज आहे. त्यावर वकील साहेब म्हणतात की तुमच्या अशा वागण्याने तुमची डिवोर्स नोटीस कॅन्सल होऊ शकते. तर आता अचानकपणे वकील साहेब आल्यामुळे आता पार्थ आणि काव्याला एकमेकांची किंमत कळणार. ते दोघेही आता विसरून गेले असतात की त्यांना त्यांनी डिवोर्स पेपर सबमिट केलेले आहेत, पण मात्र वकील आल्याने त्यांना ते आता लक्षात आलेलं असतं. त्यावर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की काव्या मालिनी आईसोबत मंदिरात गेलेली असते, तर तिथे त्यांना जोगतीन मिळते. काव्या जोगतीला विचारते की माझं भविष्य कसं असेल तुम्ही सांगू शकता का? मला काहीच कळत नाही की माझं पुढे काय होणार आहे. त्यावर आता जोगतीन काव्याला म्हणते की तुझं भविष्य अतिशय उज्ज्वल आहे. तू पुढची सगळी स्वप्न तुझा नवरा पूर्ण करणार आहे. तू सुद्धा तुझ्या नवऱ्यावर प्रेम करायला लागलीस, पण हे सत्य तुला स्वीकारायचं नाहीये. आता जरी ही परिस्थिती असल्यामुळे तुझा नवरा स्वतःपासून तू लांब करतेस, पण पुढे जाऊन तू त्याला जवळ करशील. तर काव्या आता स्वतःच्या विचारामध्ये हरवून गेली पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल सगळं हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.